तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल सर्वात प्रथम आमचे देशाचे नेते, देशाचे विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, त्याचबरोबर मराठवाड्याचे नेते आमचे अमित भैया देशमुख, त्याचबरोबर नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, त्याचबरोबर माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब, एकनाथराव मोरे, अरविंदराव नळगे साहेब, त्याचबरोबर सर्व जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, महाराष्ट्राचे पदाधिकारी या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. अत्यंत विश्वासाने त्यांनी जबाबदारी जी टाकलेली आहे काँग्रेस पक्षाची आजच्या या स्थित्यंतराच्या परिस्थितीमध्ये, आणि माझा असा प्रयत्न राहील येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये की सर्व काँग्रेस पक्षाचे जुने, तरुण, सर्व सेल, सर्व जाती, सर्व धर्मांना सोबत घेऊन काँग्रेस पक्ष कशा पद्धतीने वाढवता येईल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मग कंधार नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, याच्यामध्ये जास्तीत जास्त काँग्रेस पक्षाला अधिकचं यश कशा प्रकारचे मिळवता येईल या बाबतीत माझा निश्चितच असा प्रयत्न राहील. आणि तालुका कार्यकारिणीच्या बाबतीत नव्याने कार्यकारिणी आता लवकरात लवकर आम्ही सर्वजण बसून आमचे सर्वांशी चर्चा करून सर्व समाजाला, सर्वांना सर्वसमावेशक अशी कार्यकारिणी लवकरात लवकर कार्यकारिणी पण जाहीर करण्यात येईल. आणि आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतात राजकीय स्थित्यंतर फार मोठ्या प्रमाणावर, ज्याला होलसेलमध्ये म्हणता येईल अशा पद्धतीनं चालू आहे. भाजपमध्ये, राष्ट्रवादीमध्ये, अजित पवार गट याच्यामध्ये इन्कमिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे. ठीक आहे, पण परिस्थिती अशी आहे, असे प्रसंग याच्या अगोदरही काँग्रेस पक्षावर आले, देशावरही आले, पण आज आपण पाहत आहोत 1885ला स्थापन झालेला हा पक्ष, 100-150 वर्षाचा इतिहास असलेला हा काँग्रेस पक्ष आहे आणि महान त्यागाची, जनतेच्या विश्वासाची, सर्वसमावेक अशी परंपरा या काँग्रेस पक्षाची आजपर्यंत राहिलेली आहे. त्याच्यामुळं काँग्रेसची विचारधारा, आज काँग्रेस पक्षातून काही लोक जात असतील, त्याला काही जाण्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, जे गेले त्यांना आमच्या शुभेच्छा आणि त्यांच्याबद्दल मला काही कुणाला बोलायचंही नाही. आज काही टीका टिप्पणी करत बसायचा वेळ नाही, ज्याचं ज्याचं त्याला स्वातंत्र्य आहे, जे ते आपल्या मनानं अधिकार निर्णय घेऊ शकतात. पण येणारा काळ आपण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं, देशामध्ये काय घडलं आपण पाहिलं, पण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनी या मतदारांनी सर्वांनी कौल दिला. त्याच्यानंतर जे काही घटना घडल्या, या सरकारने बऱ्याच काही योजना आणल्या, लाडके बहीण असेल, त्याच्यानंतर शेतकरी सन्मान, अशा काही योजना आणल्या. आणि आमचा तर स्पष्ट आरोप होता काँग्रेस पक्षाचा की हे EVMमध्ये मॅनेजमेंटचा ह्याच्यापैकी हा सुद्धा एक प्रकार आहे. म्हणून ठीक आहे, विधानसभेला बहुमत कमी मिळालं असेल, पण ह्याच्यामुळं काही पक्ष संपला किंवा पक्षाची विचारधारा संपली असा कुठलाही विषय नाही. काँग्रेस पक्ष हा कधी संपला नाही, संपणार पण नाही. आजपर्यंत आपण खूप नेते पाहिले, पुढारी पाहिले, आले गेले, येणारे येतच राहतात, जाणारे जातच राहतात आणि कुणी गेला म्हणून पक्ष संपत नसतो. त्याच्यामुळं मला एक सांगायचं, नेते गेले, कार्यकर्ते जरी गेले, आम जनता ही काँग्रेससोबत आहे, काँग्रेसच्या विचारधारेसोबत आहे आणि येणाऱ्या भविष्यात निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच घवघवीत असं यश काँग्रेस पक्षाच्या बाजूने मिळेल असा मला या ठिकाणी विश्वास आहे. बस, आपल्या सर्वांचे आभार. विचार काही विचार.
साहेब, तुम्ही काँग्रेस पक्षाच्या विविध पदावर तुम्ही पक्षाचं काम केलं.
हो,
आता नवीन जबाबदारी म्हणून तुम्हाला कंधार तालुक्याचं तालुका अध्यक्ष पद देण्यात आले.
बरोबर.
काय आव्हान वाटतं येणाऱ्या काळात?
नाही, आव्हान आता आव्हान एकच आहे. आता जे चाललेत त्यांना तर आपण रोखू शकत नाही. जे आमच्या विचाराचे आहेत त्यांना निश्चितच आणखी कोणी जाणार असतील तर आम्ही सर्वजण मिळून त्यांना
संघटन.
थांबवण्याचा प्रयत्न करू. त्याच्याहीपेक्षा आता येणाऱ्या काळामध्ये आव्हान म्हणण्यापेक्षाही काँग्रेस पक्षाच्या विचाराने आम्ही सर्वजण मिळून कंधारची नगरपालिका, इथली पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्व ताकदीनिशी सर्व ठिकाणी उमेदवार देऊन आम्ही लढवण्याचा संकल्प केला आहे आणि ते तडीस नेऊ अशा प्रकारचा मला आत्मविश्वास आहे.
भोसीकर साहेब, नांदेड जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचं राजकारण पाहता, जे तुम्ही आता बोललात, आउटगोईंग खूप होते, काँग्रेस पक्षातले होते आणि तिकडे इन्कम त्यामुळे 24 तारखेला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या भागाचं तुम्ही आज तालुका अध्यक्ष म्हणून प्रतिनिधित्व काँग्रेस करणार आहे, तिथं माजी मुख्यमंत्री तथा भाजपाचे राज्यसभेचे खासदार यांची सभा होती आणि तुम्ही तालुका अध्यक्ष आहे, तर काही चिंता आहे का या सभेमध्ये काँग्रेसमधील काही लोक तिकडं पक्षप्रवेश करतील असं काही?
हो, बरोबर. हो, बरोबर. नाही, अशोकराव चव्हाणांची कंधार येथे सभा आहे असं मी काल वर्तमानपत्रातून वाचलं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पण ऐकलं, पाहिलं.
आता सभेच्या बाबतीत चिंता करण्यासारखा असा कुठलाही विषय नाही. ज्यांना जायचं होतं ते गेले, त्यांना आम्ही शुभेच्छाही दिल्या. पण 24 तारखेच्या त्यांच्या कार्यक्रमामध्ये आणखी काही त्या विचारधारेचे असतील तर जाण्याचा त्यांचा प्रयत्न राहील, जातील. त्यांच्यापैकी आमच्या जे विचारधारेसोबत आहेत त्यांना रोखण्याचा आमचा निश्चितच प्रयत्न राहतील. आणि मला नाही वाटत असं की इथून फार मोठ्या प्रमाणात कंधार लोहा तालुक्यातून कार्यकर्ते जातील असं मला नाही वाटत. त्याच्यामुळं त्या सभेच्या बाबतीत चिंता किंवा सभेचं आव्हान अशा प्रकारचा कुठलाही विषय काँग्रेस पक्षासमोर नाही.
काँग्रेस पक्षाच्या फादर बॉडीची बांधणी करत असताना सोशल इंजिनिअरिंगचा काय फॉर्म्युला असेल आणि कशा पद्धतीने तुम्ही संघटन बांधणीवर भर देणार आहे?
सोशल इंजिनिअरिंगच्या बाबतीत मला पक्ष संघटनेच्या बाबतीत बांधताना एकच या ठिकाणी सांगायचे की कंधार आणि लोहा विधानसभा, आज लोहा तालुका अध्यक्षाची पण निवड होती, पण काही कारणास्तव त्यांचं उद्यावर ठेवण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी मला एक सांगायचे की लोहा विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत पक्ष बांधणी करत असताना आणि विशेष करून कंधार शहर आणि तालुक्यामध्ये पक्ष बांधणी करत असताना सोशल इंजिनिअरिंगच्या बाबतीत निश्चितच सर्व जाती धर्मांना, उपेक्षितांना, आजपर्यंत ज्यांना कधी पक्षामध्ये स्थान मिळालं नाही, ज्यांना न्याय मिळाला नाही, अशा प्रकारे सर्व कार्यकर्त्यांना पदं देऊन मग ते फादर बॉडी असेल, युवक काँग्रेस असेल, आणखी काही आमचे अल्पसंख्याक सेल असेल, अनुसूचित जाती विभाग सेल असेल, सर्वांना त्या ठिकाणी सर्वसमावेशक सर्वांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
राज्याचं राजकारण पाहता आज घडीला खूप उलथापालथ होत आहे आणि काँग्रेस सोबत ते काँग्रेसच्या विचारधारेला, मूळ काँग्रेसला जे धरून आहे ते तुमचे सहकारी, तुमचे शिलेदार आहेत, तर एकनिष्ठ म्हणू आपण.
हो. हो. हो.
अशा लोकांचा आणि आपला समन्वय भविष्यात कसा असेल आणि नवीन येणाऱ्याची इन्कमिंग काँग्रेसमध्ये असेल तर त्यांना पदाच्या पदावर म्हणजे आपण कसं ऍडजस्ट करणार आहे, काय पद्धतीने सामोरं जाणार आहे तुम्ही दोन लोकांना?
इथून पुढे भविष्यामध्ये काम करत असताना कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये या ठिकाणचे माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब, आमचे माजी कंधारचे नगराध्यक्ष अरविंदराव नळगे, एकनाथराव मोरे, त्याचबरोबर आपले लोह्याचे रंगनाथराव भुजबळ, बाकी इतर जे काही मंडळी आहे, आमचे वसंत पवार आहेत, त्याच्यानंतर लोहा शहरामधले बाबासाहेब बाबर आहेत, या सर्वांना सोबत घेऊन, त्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि जी आमची तरुणाची टीम आहे, मग डॉक्टर गुट्टे साहेब असतील, हमीदभाई असतील, आमचे शहाजी नळगे असतील, सुधाकरराव आहेत, सतीश देवकते आहेत आणि आज आता या ठिकाणी प्रफुल्ल भाऊ आहेत आमचे ज्येष्ठ, सर्वांना या ठिकाणी सोबत घेऊन, विश्वासात घेऊन आणि सर्वांचे जे काय करायचे मला या ठिकाणी एकच सांगायचं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे काय काँग्रेस पक्षाचा काम करायचे ते सर्व इथून पुढे भविष्यामध्ये पारदर्शकपणे आणि सर्वांच्या संमतीने आणि सर्वांच्या विचाराने काम या ठिकाणी मला करायचं आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कुणाचा भेदभाव किंवा कुणाचा हे नाही. आणि मी पक्षाचा अध्यक्षाची माझी घोषणा झाल्याच्या नंतर मला सुद्धा बऱ्याच ठिकाणून फोन आले की साहेब आम्हाला तुमच्याकडे यायचं आहे. आणि आमच्या पक्षामध्ये सुद्धा, काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग या कंधार लोहा तालुक्यातून होणार आहे. 24 तारखेचा यांचा मेळावा संपल्याच्या नंतर निश्चितच या महिन्याच्या शेवटच्या किंवा पहिल्या आठवड्यामध्ये काँग्रेस पक्षाची एक व्यापक प्रमाणावर एक मोठी बैठक या ठिकाणी दोन्ही खासदाराच्या उपस्थितीमध्ये घेण्याचा आमचा सर्वांचा कार्यकर्त्यांचा विचार आहे. आणि निश्चितच त्या ठिकाणी आम्ही बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पक्षातसुद्धा इन्कमिंग, मग ते भाजपमधून असेल, राष्ट्रवादीतून असेल, शिवसेनेतून असेल, इतर पक्षातून सुद्धा अनेक कार्यकर्ते काँग्रेसमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. त्या सर्वांना सन्मानपूर्वक प्रवेश देऊन निश्चितच काम करण्याची संधी दिल्या जाईल.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे. राज्यातील आणि केंद्रातील जे सत्ताधारी आहेत, काँग्रेसच्या धोरणाप्रमाणे विरोधी पक्ष म्हणून तुम्ही त्यांच्या धोरणावर टीका टिप्पणी करताय आणि ते धोरण कुठेतरी चुकीचे आहे आणि जनतेमध्ये सत्ताधाऱ्यांबद्दल एक विश्वास राहिला नाही असे काँग्रेस आणि तुमचं म्हणणं आहे तुमच्या पक्षाचं.
हो. बरोबर.
तर तालुक्यातील दोन्ही तालुक्यातील जनतेला ते काँग्रेसचा विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करण्यासाठी काय अजेंडा आहे आणि काय तुम्ही तालुक्यातील जनतेला आता आव्हानित करताय?
तालुक्यातील जनतेला मला सर्वांना हेच आवाहन करायचे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला, काँग्रेस पक्षाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये सर्व जनतेने साथ दिली, आशीर्वाद दिले आणि देशामध्ये राहुलजीच्या नेतृत्वाखाली जवळपास 100च्या वर खासदार या ठिकाणी निवडून आले. ठीक आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कमी जास्त झाला असेल, पण आजची परिस्थिती आपण केंद्र सरकारची, राज्य शासनाची पाहता सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, कुठल्याही शेतमालाचा भाव बघा, गेल्या 7 वर्षाखालचे जे भाव होते आणि आजच्या भावामधली तफावत बघा, तेच भाव आहेत. आणि खत बियाण्याचे भाव बघा, कुठल्याही ह्याच्यामध्ये बघा तुम्ही, मग ते तेल असेल, लाडकी बहीण दिली, तेलाचे भाव वाढवले, प्रत्येक गोष्टीत त्यांनी असंच केले. या ह्याच्या बाबतीत आम्हाला हे धोरण मान्य नाही आणि जनतेला सुद्धा माझं आव्हान आहे की ह्या भावनिक त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, लाडकी बहीण असेल, शेतकरी सन्मान, अशा काय कित्येक योजनेमध्ये त्यांनी पण आपलेच पैसे घेतले आणि आपलाच काढून दिले त्यांनी. पण इथून पुढे भविष्यामध्ये जनता सुद्धा आता त्यांना सुद्धा कळाले की आपली खरोखर मोठ्या प्रमाणावर आपण चूक झाली. भविष्यामध्ये कंधार विधानसभामधलं लोहा मतदारसंघातील माझं सर्व जनतेला आव्हान आहे, आपण सर्वजण काँग्रेस पक्षासोबत होतात, भविष्यामध्ये सुद्धा आपण काँग्रेस पक्षाला साथ द्यावी आणि निश्चितच या ठिकाणी कुठल्याही प्रसंगाला अडीअडचणीमध्ये जे काही जनतेचे प्रश्न असतील, जनतेच्या प्रश्नासाठी आमची सर्व कार्यकर्ते मंडळी सर्व रस्त्यावर उतरून आम्ही काम करण्यासाठी सदैव तयार आहोत. धन्यवाद.